लढा आरक्षणाचा, गरजवंत मराठ्यांचा. आरक्षणाला सुरुवात झाली, उपोषणकर्ते आझाद मैदानावर गेले. मनोज जरांगे दादा उपोषणाला बसले आणि सरकारनं पाणी, भाजी, भाकरी, दुकानं सर्व काही बंद केलं. मराठ्यांची केली अडवणूक. परंतु सांगोला सकल मराठा समाज दररोज आझाद मैदानावर आपल्या बांधवांना भाजी, भाकरी इत्यादी पदार्थ करतायत पोच. आम्ही भीक नाही मागत, मागतोय आमच्या हक्काचं आरक्षण. लढतोय मनोज जरांगे दादा माय बाप गरिबांच्या आमच्या लेकरांसाठी. म्हणूनच आम्ही पण जातीवंत गरजवंत मराठा साथ देतोय दादांची. नाही उपाशी ठेवायचं आमच्या लढणाऱ्या आझाद मैदानावरील तरुणांना. हा आमचा शेवटचा लढा. एक तर लढायचं पण कधीच नाही रडायचं. आरक्षण घेऊनच माघारी यायचं, आरक्षण मिळवूनच मुंबईला सोडायचं. एक मराठा लाख मराठा.
मुंबई येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृ नेतृत्वाखाली गरजवंत सकल मराठा समाजाच्या आंदोलनासाठी जो लढा चालू आहे आणि त्या ठिकाणी जे आंदोलक आहेत आंदोलक आहेत त्या आंदोलकांना या सांगोला तालुक्यातील गोरगरीब जनतेकडून, सर्व सकल मराठा समाजाकडून, सर्व बहुजन बांधवाकडून या ठिकाणी जे काही खाद्यपदार्थ जमा झालेत ते मुंबईला आम्ही या ठिकाणी पाठवत आहोत. जरी सरकारनं लालबागच्या राजाचं अन्नछत्र बंद केलं असलं तरी या ठिकाणी सरकारनं तिथे खाऊगल्ली जरी बंद केली असली तरी संपूर्ण मुंबई शहराला जगवण्याची हिंमत किंवा त्यांना अन्नदान देण्याची हिंमत या सांगोला तालुक्यातील तमाम सकल मराठा बांधवाकडे आहे. आणि या सकल मराठा बांधवाच्या वर्गणीतून, सकल मराठा बांधवाच्या सहकार्यातून या ठिकाणी एवढं सगळं साहित्य रोज जवळजवळ दोन गाड्या भाकरी, चटणी किंवा खाऊ पदार्थ या ठिकाणी मुंबईला आंदोलकासाठी आंदोलकासाठी पाठवण्यात येत आहे. म्हणून या आंदोलकांना जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलक तिथून हटणार नाही आणि जोपर्यंत आंदोलक तिथून हटणार नाही तोपर्यंत तिथून त्यांना खाद्यपदार्थ काही रसद कमी पडणार नाही, अशी सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्वांनी नियोजन केलेलं आहे.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन, एकच मिशन.
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण.